बघ, चार आण्याचा मसाला आणि 12 आण्याची कोंबडी, असा खेळ झाला तुझा.
लय महागात पडले, लय महागात पडले, जाऊ दे.
अरे कसला पाऊस ही, सगळं भिजवलंय आता, सर्दीन फिरदीन येईल बघ.
कसला म्हणजे चांगली जिराव दे.
आता इथं बघू टावेल फिवेल आहे का गॅरेजला, आणि मग करू.
असला पाऊस. बर बघू चल, भेटतंय का कोण, चल.
हा, हा.
अरे दमाने घेत चिखला पाणी, दमाने गाडी.
नाही घसरत लागा.
अरे घे, अरे घे दमाने, अरे दमाने, अरे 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 काय चेष्टा सांगतोय ते, काय येड म्हणून सांगतोय का तुला?
कोण पडलं?
अयो, अरे वाडीतली पोर दिसते, थांबो थांबो. लगा वाडीतली पोर दिसते लगा.
राहू दे, आपल्याला बाया काम आहे, परत परत बघ, काम आहे वाजता
अरे चल लागा बघू लागा. थांब, कोण आहे ती तर बघू लागा.
परत जाऊ.
चल लागा, काय लागा
परत वाजता सोडून जाऊ, परत
तेवढं अर्जंट काम आहे याला.
जाऊ.
काय कोणाला बघू लागा.
लावलं काम काहीतरी उद्योग.
लागलं लागलं लागा.
हे उद्योग म्हणजे चांगलाच लावला तो उद्योग.
लागलं बघ, गाडी लागलं का बघ.
अरे मी मगाशीच पॅन्ट घेतलेली दुकानात, कागदात काढलेली मगाशीच.
मला लागलं तर लागू दे, पण गाडीला काय झालं नाही पाहिजे.
अरे तुला लागलं तर चालन, नाही नाही तुला नाही लागलं तर चालन, पण गाडीला लागलं पाहिजे.
हा? गावा लागलं की ना खरंच.
तुला का गाडीला?
तर आता बीस बीस सगळा राडा झालाय, असं बी तसं बी. चल घरी कपडे फुपडे बदलू.
तुला का मगाशी 1500 बुट घेतलेला.
तुझ्यामुळं मोकार झाला. 1500 150 रुपयाचा आहे.
अरे 1500 घेतलेला का तुझ्या तिकडेच घेतलेला का?
गप लागा. चल आता तरी बस नीट.
आता तर दमाने घे, नाही तर मी चालत आलेलो परवडून मला.
घेतो लागा, नाही तर तू चालव मग माझ्यापेक्षा चांगली.
सर माग, सर सर माग, सर सर.
सर माग लागा, बैलगाडीचा ड्रायव्हर तू रावल्या, हे गाडी कशाला चालवतो तू?
माहिती आहे ना कशाला वाडे बोलतो, चल.
बस
हो हो हो, नीट चालव, नीट नीट नीट.
नीट, बस नीट, असंच लागा. तो चिल घे.
तुझी
लागडे झाली की एकदा सुट्टी, जाऊ घरी, लावतो चांगलं म्हणे, नाही तर चोरटे येते रात्री. काही पण वाचतंय सतरा त्या गॅरेजवाल्याला येऊ म्हटलं तरी याय नाही.
तो तिचा राजा बसलाय, चल ते चेष्टा करू.
चल चल.
थांब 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 थांब. अरे, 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 इकडे, इकडे. पळ, चल, पळ, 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 जरा, पळ.
चल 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 चल.
अरे, दगड घालताय की. दगड मारताय की, चल, चल.
चला गडी घरी आता.
ए,
ए, सर, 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 सर. ए, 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 बापरे. ए.
पण नवीन जर्किंग घेऊन दिलाय.
ए, अरे सांग की लागा त्याला काहीतरी.
चेष्टा काय करतोय मग?
चेष्टा केली म्हणून तुझी. अरे.
अरे चालू आता.
त्याला सांगताय लागा तिथं सांगायचं का नाही काय? ए, थांब ए. ए, थांब, थांब. ए, अरे थांब नका.
मला नाही पाहिजे.
अरे, नाही काय करायचं?
मी चाललो घरी आणि मला.
ए, थांब. चल.
ए, थांब.
ए, तुम्ही.
ए, थांब.
ए, थांब. ए, चल.
थांब, थांब.
उठ, उठ.
अरे सर, तू माझं ना.
ए, अरे चल तू. उठ. ए, चल समजवतो ना.
ए, ए, थांब, काय झालं सांग? ए, थांब.
अरे का केला का?
ए, थांब.
ए, अरे जाऊ दे, त्या पप्पाकडे चाललंय ती. गप बस. अरे ए, धर याला.
काय लका?
नाही सोड. थांब, थांब, पप्पाला नाही सांगणार आहे मी.
ए, काय गिरवत?
अरे,
मग खाली हो, खाली हो याला, खाली हो.
ए, काय झालं काय?
अरे ऐक की, अरे माझा ऐक की 2 मिनिटं.
काय काय झालं काय?
अरे किती जरी झालं तर तू माझा भाऊ आहे का?
लका, किती गिरगिटागत रंग बदलशील लका.
कष्ट केलं का?
आता दगड मारत होता लका.
ए तू शांत बस. ए ऐक, जास्त केलं
हा, पण झालं काय?
अरे लगा बापा नवीन जर्किंग घेऊन दिल तर लागा बाप मारला तर मारला का.
का? गपला का आला डोबळ पडल्या तीन जर्किंग नवीन घेऊन देत.
किती खोटा तर बोलचे ने.
स्टाईल आहे ती येड्या. अरे स्टाईल आहे.
अरे झालं काय नेमकं?
अरे काय तिथं पाण्यात खेळत बसलो होतो मासं पकडत.
काय लागा?
हा.
मग ते आम्ही आलो तिथं दगड घातला.
हा.
कसं ह्याच्या अंगावर पाणी हे बस म्हणा इथं, इथं बस, हे बस बस इथे, इथं बस.
काय लागा, मी तर कुलूप लावता लावता बिहून आत गेलो लागा. कसं लागा तुमचं?
चांगलं आपलं मासं बघत बसलो होतो.
कसलं लागा? हो घेता मास होत.
मास होतोय लका त्या खड्ड्यात.
त्याचं जाऊ दे, हो इथं मला लागलंय.
हवा होता हवा.
मग पकडला का नाही?
अयो जाऊ दे आता, लागू दे.
तिथं पडलेलो.
हा, पकडला का नाही?
मासा हवा होता लागा ते तुला काय.
अरे पकडला का नाही?
केवढा होता?
अरे जीवात जाईल
परत मारले. राहू दे.
नाही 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 नाही
आता तुला कोण काय करत आहे?
माझा पोरगा इथे.
नाही, आता नाही कोण काय करत.
शांत बस. हा.
का मेंदूला गार लागतंय. पावसात त्याला नको म्हणलेलं पावसा पाण्यात जायला कुठं, ऐकत नाही. पायाला पण लागले.
कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
आता जरा त्याची अवस्था बघू काय झाली. अमन, ए अमन,
ठीक.
अमन, ए अमन, काका अमन आहे काय?
राहुल आहे का? मग सांगायचंय बाबा, भूत लागल्यासारखा खेळ झालाय, थंड वाजून येते.
काय रे लका लय बेकार दैना झाला तुझा.
मग काय तर लागा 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 तसं का करते?
भावाला
बस ये असं लागा.
काय नाही, जरा लागले माझ्या पण.
मला थंड वाजते तशी तुला वाजते काय थंड?
घेतली का जिरवून?
हा, आणि चांगली शिरली यार.
नाही नाही, घेतली ना जिरवून. तुला चांगलं सांगत होतो बाबा, नको.
गुडगान फिडगान कुठलाय लागलंय मागाशी बाबा, हे काय चांगलं सवाल आहे.
बघू,
मुक्का मार बी लागलाय लय.
हे थोडं लागलंय.
इथं बी लागले.
माझ्या इथे एवढा डोका पडलाय, एवढाच एवढाच.
वाडी चर्चा फिरचा काय झाली नाही ना?
धन्यवाद.
हा,
पोरं बघायचं ते आपल्याला. अयो, तुला त्याच्यामुळे म्हणलेलो नीट चालवत जा गाडी, ऐकत नाही तो.
तुला कळत नाही का? हालतोय मरणाचा. हा, मग
मी चालवतो का गाडी? चालवायचा तू हलतोय म्हणायचं मी.
आता कशाला का वस्ती सांगितलं मोकार? हा,
वस्ती उठली, वस्ती आपल्याकडे यायला लागली पोरं. मला तर लाज वाटायला लागली पोरं पुढे जायला.
गजब बेइज्जती।
तोंड दाखवू वाटत नाही पोरांना.
काय का एवढे एवढे धडकले एक ठीक आहे दुसरं कोणाला तरी, पण आपणच घसरून पडलो यार.
पण गार तर मेंदूळ लागायला लागली.
घे घे. उगाच सांगितलं तू पोरांना, आता येड्या सगळीकडे पाहुण्या रावळ्या होते का नाही बघ.
मी नाही लागा सांगितलं का, आपण रस्ता पडलोय, रस्ता पडलोय, पोरांना बघितलं लागा कोणतरी बघितलं की पोरांना सांगितलं, पोरं आता बघायचं.
बघ इकडं आता मरणाची चेष्टा करते आपली.
जाऊ दे, आपण काय करू, पोरं इकडे येते नाही आपल्याला, जाऊ आपण निघून.
आपण काय करू, तिकडं जाऊ इथे यायच्या आधी.
तू मेरा सहारा, मी तेरा सहारा.
असंच का
थांबवायला पाहिजे होती गाडी कोणाला तुला.
लगा पेताड तरी बरी चालत, त्यांच्यापेक्षा बेकार गाडी चालते ती.
होय. इकडे कुठे चाललाय तू?
काम आहे, वस्ताकडे चाललोय.
होय, जिम लावायची का?
हा.
ज्यादा नहीं हो गया ये?
आम्ही तर पोरं दिसते ती, थांबवून मग तुझा.
हा, मला जायचं आता वस्तात वाट बघत वस्तात वाट बघत असेल, मला जावं लागणार.
तू आता ह्यांना सांगावं लागेल की लाग. नीट जाता आणि चाललो गाडी तू तरी.
चालतंय.
पोरं इथं दिसते ती बसली, ह्यांना माहित आहे का नाही ती राहुले ती आमण्या पडले.
लय लागा तू.
तुला काय ह्यांना सांग.
बरं मोरे.
काय लागा तुम्ही हो, हो, हो. काय कपडे भरायला?
मी तर तिकडे जाऊन पडलो गेला का?
ए लखानो.
तुझ्या नादाने तिकडे पडलो.
तिथं हसत बसता तिकडे राहुले आणि आमण्या पडली की लागा.
कस काय?
कस काय?
दुपारी पाऊस येतो, गाडीहून पडली लागा.
होय.
वाईट झालं.
ए, चला चला बघायचं, चला कुठं आहे?
चला. गाडीवर असतील.
त्या राहुल्याच्या अंगात लय कंडाय लागा लय.
समझ रहे हो?
थांबाय, मी कुलूप लावून आलो. थांबाय.
पावसात गाडी चालवतो.
थांबाय, कुलूप लावून आलो मी.
ए, लवकर ये, चल, चल.
येड जुवी असले मग काय झालं, मित्र नाही शेवट.
अरे चला लवकर.
काय लागा ह्यांच्यामुळे मी कुलूप परत उघडलं.
ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद. तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले.
काय रे पडली ती?
लका मी चाललेलो तिकडं.
नाही नाही, त्या राहुल्याला ठोकायलाच पाहिजे सगळ्यांनी मिळून.
अरे किती येड जुवी असले तरी मित्र आहे ते आपल्याला का?
बरं आहे का?
नाही.
मला आहे काम घरी, मी जातो, तुम्ही जावा.
अरे नाही गेलं, चल परत.
नाही लका दळ नाही.
ए, बरं जाऊ दे, चला, आपण जाऊ.
मी जातो, तुम्ही जावा.
चालतंय, ये लवकर हा.
हा हा.
100% त्या राहुल्याच्या ह्याच्यात गोम आहे, 100%.
दूरच्या रानात शेवगाडाच्या वनात.
लगा कशी आपली बाग?
कशी म्हणजे एकदम वाढले.
वाळलेली वाळलेली दिसते होय तुला लागा लागा भेगा लागला का दिवसा?
अरे. हे काय झालं?
अरे ती सोडून दिलेला आहे शेवगा बाया.
सोडून दिलेला?
हा, नवीन फवारणी हे केली नाही व्यवस्थित.
कसं काय म्हणतो मग आपली बाग? कसं काय म्हणतो आपली बाग? फवारणी.
ह्याच्यात ही शेंगा आहे ते.
मी म्हणलं का त्यात आता आबा लागले म्हणलं का मी?
अरे ती नाही बाया. ही शेंगा नाही तू ह्याच्यातलं बी लाव घरी नेऊन. अरे बली बली एकच नेते ती, तुला फुकट देते ती बघ.
अरे पण बी तरी आहे तर खरं तू म्हणतोय खरं, पण बी तरी असायला पाहिजे की.
बी? अरे तुला बी देतो की मी, तू कशाला टेन्शन घेतोय? हा.
ते बाबा ते काय आता माझं पण रान लाव.
कोणाला सांगू नको बरं का, मागाशी पडलेलं लागा, आता दुखायला लागलं लागा.
समझ रहे हो?
आलंय. तर असं दुखतंय लागा, चमकतंय थोडं थोडं.
तसंच असतं. नाही ऐकलं चांगलं सांगितलं असंच असतं.
लागा.
माझं पण दुखतंय, पण आता काय करू?
वातावरण लय क्वालिटी झाले पण आता वातावरणच आपल्याला
फक्त 2-3 दिवस तरी पोराचं नजर द्यायचं नाही बघ, नाहीतर पोरं एवढी चेष्टा करते ना आपली.
हो हो.
लय बेकार चेष्टा करताय, आधीच पाहिले लागतोय.
मग लागा. आले दिसते ते पोर, आले दिसते ते, राहू दे.
चला.
लागलं फिगलं नाही ना.
ए, थांब, थांब, या बागेत कोणतरी दिसतंय हो.
राहुल्याच्या अंगातच कंड आहे रे.
चल चल चल, ती साईड, चल,
त्या बागात तीच दिसते ती. चल.
लपून गेली लागा तिकडं.
अरे
ए, थांब थांब, खाली बस तू.
बी लागा.
खाली बस.
का?
भरलाय तुझा, खाली बस इकडे.
लगा दरोडा फिरोडा पडला काय की म्हणलं दिवसा डावलाय.
कुछ ज्यादा नहीं हो गया?
आम्हाला बघून तू पळला लपला.
नाही लागा, मला तुम्ही दिसला नव्हता खरंच.
नाही, आम्हाला कळलं.
हा?
आणला.
अरे ए, येडे.
काय केले?
मरल
काय केले?
हा?
मरल होतं काय?
तुझ्या पायाला लागले, पळतोय होय.
तुला कुठं लागलं?
गाडीवर
मला लागलं.
अरे गाडीवर तू काय केलं नाही, गाडीवर पडला मग तुला काय आलोय?
थोडं लागलं.
मी चालवत होतो.
आपल्याला
अरे मग ताणताय कशाला?
गाडी चालवत होता.
अरे मग ताणताय कशाला उगं?
पडल्या ती दोघं.
लगा तुम्ही आम्हाला बघाय आलाय का ताना आलाय?
तुम्ही का
अरे म्हणलं दिवसा डोळ्या चोर आलं का काय म्हणून पळलं का आम्ही ताना
कुठे?
आलाय तसं तुम्ही अवतार घेऊन.
मित्र खातर आलोय लागा.
काय तर
हे
कामावून आलोय आता.
अरे कुत्र्यागत पळताय का माग?
मित्रासाठी आलो लागा तुम्ही लागा.
आम्ही कुत्रे.
मित्रासाठी आलो ना, कुत्रे मारता होय लागा. राहू दे, चल.
ए, लागा, ए, बाबा, इकडे इकडे.
काय लागा?
लागा, तुम्ही आम्हाला बघाय आला, आम्ही कशामुळे पळत होतो खरं सांगतो.
स्टिंग सांगा, चल.
टिंगचं नाही. अरे आम्हाला वाटलं तुम्ही चेष्टा करताल पडलाय म्हणून त्याच्यामुळे.
पडला म्हणून एखादी करताना.
काय?
ऐसे कुछ ज्यादा नहीं हो गया?
पट्टी बिट्टी पट्टी बिट्टी लावली का?
नाही लागलं.
पडलं कोणतरी लावायचा लागा.
ए, लागा, तुम्ही चला रे.
मग काढ की मग पॅन्ट.
ए, आरती नाराज झालं का?
ए आम्हाला थांब की का का रे?
नाराज आहे.
ए, यार, थांब की. काय झालं?
लागा तुम्ही लागा, अपेक्षा नव्हती लागा तुमच्याकडनं.